सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. माझं नाव आकाश सिद्धेश्वर माळे, मुक्काम पोस्ट माळगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपलं गोठा आहे की नाही?
होय सर.
गोठ्यामध्ये जनावर संख्या किती हो?
ते नाही सर.
3. आता ह्या गाईला साहेब तेल कुठलं लावलं हो? हे चमक चमक जर बघायला गेलो अगदी तेल लावल्या चमकायला लागले.
हे मिल्क चार्जर. मिल्क चार्जरच आहे सर हे.
मिल्क चार्जरचं तेल आलंय का कुठलं?
मिल्क चार्जर म्हणून एक आपलं राम सरांनी नवीन प्रोडक्ट तयार केलं आहे.
बर, हां हां,
ते प्रोडक्टमुळे काय झालं आहे, जीव जाणारा प्राणी आम्ही आणून इथं पाळलं आहे.
बर,
ते कसं इकडनं टेम्पोमधनं उतरून आणलेला 10,000ला.
काय सांगताय? कुठली ह्या दोन्ही पण काय एकच?
हे नाही नाही, ही एकच आणले.
एकच.
एक गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये आणले सर.
बर, हां.
त्या वर्षी एक वर्षात आता 15 लिटर डेली दूध चालू आहे. सकाळी 15, संध्याकाळी 15.
एका वर्षामध्ये आणली, तिला रिपेरी केली,
हां, रिपेरी केली म्हणजे एक 10 डबा सर, 1650 10 डबा चारलेला
1625 रुपयेचे 10 मिल्क चार्जरचे डबे गाईला वापरले.
आईला काटले
आता सध्या वापर किती गायींना चालू आहे?
सगळ्यांनाच सध्या.
सगळ्यांना चालू आहे.
होय.
ह्या गाईची तब्येत अगोदर कशी होती हो?
ते काय सर, गुचडा बिचडा काय म्हणते काय नाही, ते सगळं त्याच्यावर आक्रमण होतं.
जेवढे रोग आहे नाही तेवढे सगळे होते.
हां, हाय सगळे होते त्याच्यावर. मी माझं 2 वेळा साबण करून मी आंघोळ करून परिस्थिती आलं होतं तर
गाईला धुवायला जाऊन तुम्ही दोनदा आंघोळ केली, एवढी घाण झाली ती.
हां, तसं ती घाण झालं होतं सगळं. होय
बर, आता बघायला जातो साहेब, जी चमक जी आहे आणि अंग आधी असं धरलेलं होतं का हो?
होय सर.
अंग कसं होतं आधी?
नाही सर, टोटल 250 ग्रॅम, 250 किलोचं वजन होतं सर.
लय खराब होतं.
लय झालं तर 250 किलो टोटल गईच 250 किलोच होतं.
किती टोटल होतं?
आता एक 500 किलोच आहे.
ज्यांनी दिली होती म्हणजे ते कसाबाला दिली होती, हे की नाही?
हां हां, त्याने गाप घालायला म्हटलं 250 किलो क्लिअर झालं तर गाप धरते, नाही तर धरत नाही म्हटलं ते डॉक्टरने.
हां, बर.
नंतर एक महिना झाल्यावर ते गाप धरते.
मग आपण काय ट्रीटमेंट केली ह्या गाईला?
ट्रीटमेंटचा डॉक्टर वगैरे काय नाही तसलं, फक्त ते मिल्क चार्जर एवढंच
हां, बर. कसं कसं वापरताय, किती किती देताय, जरा सविस्तर माहिती सांगा.
सर. सकाळी सर एक 70 ग्राम ते 80 ग्राम, संध्याकाळी 70-80 ग्राम, 150 ग्राम देतो एका वेळेला दररोज.
दररोज सकाळी एक टोपण फुल टोपण
150 ग्राम. फुलं नाही सर, माझ्याकडे काटा वगैरे आहे, सगळं काटा करूनच देतो.
काटा करून देताय. बर, त्याचा फायदा काय झाला हो?
फायदा म्हणजे सर रोग निरोधक काय नाही, दूधमध्ये पांढरपणा येते, शेण स्वच्छ येते आणि माझ्या जमिनीसाठी एक हां हां
हां, बर. आता कलिंगडलं बघितलं आपण, मिल्क चार्जरचं हे जे वापरलेलं जे शेण आहे म्हणजे गोअमृत होते तयार.
हां गोअमृत तयार करते बघा सर.
बर, हे जे आहे सर, इथं शेण जर बघायला गेलो त्यात काडी कचरा अजिबात राहत नाही.
नाही नाही सर, सगळं
आता तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय सर?
हे जर्सीचं ही पहिल्यांदा स्टार्ट केलं सर.
पहिल्यांदाच. आणि ती जी आणली ती अगदी कसाबापासून आणली.
नाही, बिन भांडवली धंदा आहे सर माझा, भांडवल लावायला लावत नाही फुकटमध्ये सर.
हां, काहीच नाही, फक्त 10,000 रुपये लावले.
हां, 10,000 हे पण एक रेडा होतं, विकून आणलं.
आणि मिल्क चार्जरचे किती डबे आणले? हां, काय होता ते पण 10,000चे पदरची लावलेले नाही.
<laughs> नाही.
बर, म्हणजे आपण काय करतो बघा,
काय मला काय सांगायचं रे, कुठलंही काम करायसाठी भांडवल वगैरे काय लागत नाही.
हां
ऑटोमॅटिक भांडवल आपण तयार करून घ्यायला लागते.
हा
प्रत्येक मध्ये 2 वर्षात बँकेचे लोन काढतात आणि त्या आठवड्यामध्ये आधी कसायला जाते, रुपया फायदा नाही काय नाही.
हां जाते आहे की नाही? बर बर,
सर हे गाय आता एक सध्या टोटलमध्ये 1,10,000 दुधाचं झालं. अजून ते 1,10,000 झालं गेल्यापासून.
किती दुधाचे?
होय,
10,000ची गाय, 1,10,000 दुधाचं झालं
जर अजून अजून मी
दुधाचे झाले
आणि गाय पण आता 1,10,000ची गाय आहे आणि गाय सुद्धा 1,10,000ची गाय आहे.
पैसे पण अजून घेतले नाही तिच्याकडे. डेअरीवर शिल्लक आहे, डेअरीवर माझं शिल्लक आहे 1 लाख
1,10,000 रुपयाचं दूध तयार झालं, विकलं ह्याच गाईचं.
दूध तयार झालं ते. डेअरीवर शिल्लक आहे माझे पैसे अजून थोडे.
आणि आता ही जर गाई असेल तर विक्री करायचं ठरलं.
1,10,000ची गाय आहे आता.
गाय कितीला विकते ते सांगता येत नाही आता काय करायचं.
पाटील साहेब, तुम्ही मगाशी या गाईचं कौतुक केलं ना,
लाखाच्या
हो,
काय काय ह्या गाई असली गाई?
तेच म्हणतो ना, ह्या गाईमध्ये चमक.
हा
आणि दूध तर पांढरा शुभ्र असते सर.
हा, आणि
हा
32 रुपये रेट मिळते मला.
दुधामध्ये तर साय वगैरे एकदम जाड आहे त्याची.
जाडी ती
हा, मी पण वापरतो, आमच्या देशी आहेत माझ्याकडे जनावर.
मी चहा पण करतो आम्ही.
हा
मिल्क चार्जर आमच्या देशी गायींसाठी मी पण वापरतो.
वापरताय.
हा
आता
दररोज नाही, देशी नाहीत माझ्याकडे.
आता जर्सी गाय आपल्याकडे आहेत का सर? नाही. ह्या जर्सी गाईकडे बघून तुम्ही मगाशी एक शब्द वापरला सर, अखंड गावामध्ये अशी गाई कुठं नाही.
हा, नाहीच आहे. मला माझ्या नजरेतच मी आता एवढं होतं की माझ्या नजरेत अजूनपर्यंत अशी चमक, त्या गाईसारखी चमक कुठल्या जनावराची दिसत नाही.
तुमचं वय किती? दिसत नाही.
हम्म.
तुमचं वय किती
माझं वय 64 आहे.
आहे की नाही?
हो.
तुम्ही दररोज ते शेतकरी, म्हणजे बरेच गोठे तुम्ही फिरता किंवा शेती फिरता, म्हणजे आज इथे व्हिजिटसाठी पण आलेला आहे, आहे की नाही?
हो, मी शेतकरी. हो, फिरतो मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या व्हिजिटसाठी फिरतोच मी.
ह्या गाईकडे आता साहेबांनी सांगितले की 10,000 रुपयाची गाई ही कसाबाकडनं आणली होती, त्या गाईचं 1,10,000 रुपयाचं दूध झालं आणि ही गाई जर विकायची म्हणलं तर 1,10,000 रुपये मिळते.
हा, आणली ते. आणि मिल्क चार्जर वापर. हा,
नाही, फक्त
1 लाख.
म्हणजे 10,000 रुपयेपासून मिल्क चार्जर वैदिकनं काय चमत्कार केला हे आपल्याला हिशोब काढायचा आहे.
मिल्क चार्जरमुळे आमचं काय झालं,
हो.
काय खर्च केला सांगा सर, सगळा सगळा हिशोब काढू आपण.
एक 16,000 रुपये मिल्क चार्जर घातले, 10,000 गेले घातले.
मिल्क चार्जरचे गेले बरोबर, हां 26,000 रुपये झाले. हां, आणि
आणि त्यात दररोज एक 6 किलोचं आमचं खाद्य असते.
खाद्य, हां म्हणजे दररोज खाद्याचं किती रुपये ते? 6 किलो
6 किलो. 6 किलो म्हटलं की 30 रुपये,
6 किलो म्हणजे 30 रुपयाला किलो असते.
30 रुपये, 3 संग 18, 200 रुपये दररोज सर.
6 18.
200 म्हणजे 900 रुपये मला दररोज 200 रुपये मिळते.
200 रुपये, हां
900 रुपये मिळते, 300 रुपये खर्च होते टोटली.
900 मध्ये 400 पर्यंत जाते सर मिल्क चार्जर इथे जाऊन.
हां, 400.
किती?
400
400 रुपये खर्च आहे आणि इन्कम किती आहे?
500 रुपये दररोज.
टोटली 900 रुपयेचं दुधाचं उत्पादन होतंय.
9. हा, हे गणित सांगा मला.
500 रुपये सर शिल्लक राहतात, 400 रुपये खर्च जाते.
हां, म्हणजे पगार किती पडला सर आपल्याला इथं?
शाळेला जायचं अगोदर 500 पडते.
दिवस उघडला म्हणले की खात्यावर 500 रुपये जमा झाले.
घेऊन जातो.
हां, बरोबर आहे सर.
खरं खोटं आहे? म्हणजे एक गाई तुमच्यासाठी 500 रुपयाचं म्हणजे 15,000 रुपयाचा पगार आहे.
नाही, 2 आहे सर माझे, 2 आहे सर.
बर,
आलटून पलटून दोन्ही कंटिन्यू चालू असते.
हां, आलटून पालटून चालू आहेत खरं.
आता ही बंद झालं, ही आलं. हां, कंटिन्यू चालू असते बघ,
म्हणजे डेली 500 रुपये तुमचे ATM card चालू आहे म्हणा की खात्यावर पैसे जमा आहेत.
कंटिन्यू.
ह्या गाईचा जरा मला मगाशी अनुभव तुम्ही सांगितलं, जरा अनेकदा अनुभव सांगा.
स्वतःहून बंद पडलं सर. हे गाय आणलं होतं मी, आता मला असं एक पाहुण्याने गिफ्ट दिलेलं होतं, बारीक पिल्लू होतं 6 महिन्याचं.
बर. हां हां
तिला आणून व्यवस्थित सगळं सांभाळून करून हे एक वर्षात येलं.
हां हां.
तिचं पण 10 लिटर्सपर्यंत रेग्युलर अवरेज होतं.
कंटिन्यू.
मिल्क चार्जर काम असं करते की सर रेग्युलर ठेवते, एक दिवशी दूध हा रेग्युलर म्हणजे दूध जास्ती कमी होत नाही.
हां, सातत्य महत्वाचं आहे. हां हां हां.
एकाचं कसं होतं, एक दिवशी 8 लिटर पडते, दुसऱ्या दिवशी 6 लिटर येते.
आणि दवाखाना जास्त वाढतो.
हे रेग्युलर रेग्युलर.
आणि ती जर रेग्युलर काढायला गेली तर 5 लिटरवरच येते ती.
आणि माझं कसं असते, खाद्यबिद्य सगळं काटा करून ठेवतो सर, करेक्ट टू करेक्ट 3.5 kilo 3 kilo असं व्यवस्थित सगळं ब्रँडेड व्यवस्थित देतो.
हां हां. आणि मिल्क चार्जेस सुद्धा 150 ग्रॅम देतो आपण.
दिवस कंटिन्यू कंटिन्यू सकाळी 75-80, संध्याकाळी 75-80 ग्राम.
बरं, कंटिन्यू म्हणजे त्याला. बरं. ह्याचा मिल्क चार्जरचा आता फायदा सर बघायला गेलो, अगदी जनावरांची ही लेंथ बघायला, ही वरचा जो मणका बघा बघा बघा, ही जी ही हे मणका जो बघतोय सर, मणका कसा असतो जर्सी गायींचा, असा असा बेंड असतो, असा बेंड असतो, असा बेंड असतो, आहे का?
कातडे बघा सर, कातड.
स्टेट आहे, स्टेट आहे, स्टेट आहे.
त्यात कसा हे स्ट्रेट आहे. आणि हे पण गायचा बघा कसं आहे सर, हात फिरवा बरं
हा.
नंतर त्याला एक खाली पडले असं
माझ्या, हात फिरवा बरं, स्ट्रेट आहे का?
हो, स्टेट आहे.
असं वर खाली दिसतंय का कुठं? का बरं
नाही, असं डोपर दिसतोय किंवा डबरा पडलेलं
वर दिसते? हं.
एकदाच फक्त डॉक्टर येते वर्षात ती लावायला एवढं, दुसरं काय डॉक्टर
नाही,
भरण्यासाठी.
लावायला काय एकदा,
भरायसाठी फक्त.
भरायला
नंतर डॉक्टर नाही काय नाही.
साहेब, जे दुग्ध व्यवसाय करणारे जे मोठे मोठे गोठेवाले आहेत का नाही, हां
हे आणि हे कसं आहे सर, पहिल्यावर पिल्लू आहेत ते मिल्क चार्जर चालू असल्यामुळं ते येताना वगैरे काही त्रास नाही मला. ऑटोमॅटिक आम्ही सकाळी येऊपर्यंत पिल्लू बाहेर, सगळं पिल्लू पिल्लू
वार पडणे बिडणे एकदम नॉर्मल आहे.
नॉर्मली, कारण की ह्याला लहानपणापासूनच त्याला मिल्क चार्जर मिळाले हो साहेब.
बाहेर. हां हां त्याला पण आता सर छोटा पिल्लू आहे बघा, त्याला कंटिन्यू मिल्क चार्जर आहे आता
हां,
बघा तिथे रेडी
रेडी.
रेडी, म्हणजे एकदम
बघा, ते जाऊ.
हे बघ ते कसं अगदी गोंडस झाले बघा साहेब, शायनिंग बघा त्याचं, ते केस वगैरे कसं चमकते बघा ते.
शायनिंग
म्हणजे कसं सर, ह्याच्यात काय टाकलं असतं रे, एक अर्धा किलो त्याला दररोज काढून ठेवतो.
बर,
ह्याच्यात असताना ह्याच्यात, त्याच्यात असताना
म्हणजे आपला दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय नव्हे, काय म्हणजे तुम्हाला असं घ्यावंच का वाटलं सर हे खताचं?
व्यवसाय नाही सर, खतासाठी, खतसाठी सर. राम सरांनी बोलला ना, गोअमृतसाठी, गोअमृत आणि दूध स्प्रेला दूध लागतात ते ते इकडे तिकडे
हां, गोअमृतसाठी घेतलं आणि त्यात आपल्याला फायदा पण झाला, म्हणजे इन्स्टंट चार्जेस स्प्रेला दूध लागते म्हणून. आता आपले जे दूध जे जाते ते खाऊ गिऱ्हाईकांना पण जाते ना?
खाऊ गिरायकाला जाते काय ते वट जाते, डेअरीला जाते.
हां,
आणि आमचं मिल्क चार्जर असल्यामुळं शेतकरी वगैरे असं स्प्रेला वगैरे घेऊन जातात आणि माझ्याकडनं फ्रीमध्ये देतो मी
घेऊन जात आहेत, देताय तुम्ही. बर.
करते सर.
तर मिल्क चार्जरचे मुख्य फायदे काय काय हो, काय वाटते तुम्हाला? मिल्क चार्जरनं काय काम केलं असावं?
जनावर निरोगी राहतं
मिल्क चार्ज निरोगी राहतं पहिला आणि
हां हां,
आणि त्याला गोचीड म्हणा, गोमाशी म्हणा, दुसरे आजार कुठले पडत नाही.
चमक जास्त देते, गुचरे बिचरे
कुठलेच आजार होत नाही.
हां, मस्टडी होत नाही बिलकुल.
काहीच कुठलं काय नाही याला भानगड नाही.
हां,
मुळात मस्टडी जो ह्या जनावरांना मस्टडी जास्त होती.
मस्टडी आमचं काय नाही.
मस्टडी हा रोग म्हणजे समस्या भरपूर याला.
हा फार मोठा आजार आहे तो.
बर.
आणि त्याच्यामुळे दुसरी वेळच्या वेळी गाभण जातात आणि वेळेत येतात चांगले व्यवस्थित. माझ्या
8 महिने दूध देतात सर, मिल्क चार्जरचा फायदा.
आता आता ह्या गाईचा मला तुम्ही अनुभव सांगितला मगाशी. आता ह्या म्हैस गाई यायला किती दिवस अवकाश आहे अजून?
फक्त आता या 8 तारखेला 8वा महिना सुरू झाले आता. एक महिना राहिले शिल्लक.
हां, एक महिना राहिले तर तुम्ही जबरदस्तीने दूध बंद केले त्याचं.
आता दूध बंद केले ते.
जबरदस्ती म्हणजे मलाच वाईट वाटते, ते खाणं बंद करून खुराक बंद केलं त्याचं.
हां, खुराक बंद करून त्याला दूध बंद करावं लागलं.
हां,
ती कसं जर तर आपण काढलं असतं तर शेवटपर्यंत त्यानं दूध पण दिलं असतं आणि विली पण असती.
थोडं पण देत नाही सर, 7-8 लिटर देते अजून.
अहो साहेब, लोकांना कंटिन्यू 7-8 लिटर निघत नाही. आपण शेवटच्या 8व्या महिन्यात 7-8 लिटर दूध काढतोय, हे की नाही? म्हणजे ही जी चमत्कार आहे सर, हा जर चमत्कार प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरात घडला तर काय होईल हो?
नाही सर, हे मी प्रत्येकानं सांगतो, माझं कॉन्टॅक्टमध्ये असले मिल्क चार्जर वापरा वापरा म्हणून, त्याने काय तयारच नाही त्याला.
हां,
आता ठराविक 5-6 गिराईक आपल्या गावामध्ये तयार झाले, बारडे न्यायला कोण तयारच नाही.
म्हणजे युजर तयार झाले का बरं सर? काय अशी का म्हणजे का समस्या शेतकऱ्यांची समस्या काय?
ते महाग आहे म्हणते, महाग आहे ते, खर्च आहे, ते दवाखान्याला घालतात की भरपूर.
बर, वाटते हो.
ह्याच्या अगोदर सर मी दुसऱ्या काहीतरी ते मेडिकलमधून आणून ते 400-500 रुपयाला एक डबा मिळतो ते आणून घालत होतो.
हां, मिनरल मिक्सचर वगैरे.
कुठला हो सर ते? हां वगैरे तसलं आणून घालत होतो.
हां
ते सावकारच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यापासून ते मिल्क चार्जर सुरू करून एक वर्ष तर झालं, 15-16 डबा वापरले.
हां, किती 15 ते 16 डबे झाले आतापर्यंत सर.
हे काय बघा
काय दुसरं दुसरं प्रोडक्ट कुठले वापरावे असं वाटतंय का आता?
आणि काहीच गरजच नाही सर, सगळं आता व्यवस्थित चाललंय की सगळं एकच
हां, ऑल इन वन एकच आहे. म्हणजे माझ्यामते हे मिल्क चार्जर नाव आणखीन एक ठेवायला पाहिजे सरांनी, या खाली लिहायला पाहिजे ऑल इन वन.
आले
खरं कुठं आहे मिल्क चार्जर म्हणजे ऑल इन वन आहे.
आले
बघा हे वरच्यावर 2 डबे निघाले बघा. बघा सरांनी लगेच हुडकून काढले,
नाही सर, आहे सगळं भरपूर आहे.
अजून भरपूर आहेत त्याच्याकडे, मी बघूनच मला सुद्धा ताजं झालंय.
आहे की नाही? म्हणजे वरच्यावरच इथे तुम्ही 2 आणली.
डबा असं देतो सर, कशाला तर कोणाला तर लागते, दोन दोन घेऊन जाते तसं.
बरं, मी इथं आले. तर सर आपल्या भागात जे दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहेत, ज्यांची जे गोठा आहे तो तोट्यात चालला आहे की काय बरेच समस्या येतात, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
कंटिन्युटी राहत नाही हो सर. दुसऱ्यांचं काय होतं कंटिन्यू, आता माझ्या शेजार पाजार आहे ना, 3 महिने पिळतात आणि गाई बंद पडतात.
हां, बरं, मग ते शेती मग हे दुग्ध व्यवसाय परवडतं का हो सर?
हे डेअरीत 50,000 काढतात, हे डेअरी त्यांना परवडत नाही सर, मला परवडते.
हा, बरं, हां, हे महत्त्वाचं आहे.
माझं कंटिन्युटी आहे ना दुधाचं.
सातत्य राखणं लय महत्त्वाचं आहे. आणि दुग्ध व्यवसाय जर फायद्यात करायचा असेल तर हा सातत्य राहणं तरच ते दुग्ध व्यवसाय परवडतो, नाही तर परवडत नाही.
मिल्क चार्जर आज बंद केलं तर उद्या सकाळी सर माझं जनावरचं संडास वेगळे येते, ते शेण वेगळे येते आणि जनावर शांत बसत नाही, उठायचं बसायचं उठायचं बसायचं करते.
शेण वेगळं येते. हां, बरं,
नंतर पटकन डबा आणून टाकलं की ती सवय पडली जनावरला पण.
बरोबर. आता हे जे बघतो सर, आल्यापासून रवत चालू आहे बऱ्यापैकी.
हां, कंटिन्यूस काम चालू.
जर्शी गाईचं रवत शक्यतो.
आणि सर 8 वाजता दूध काढतोय मी, एक 10 मिनिट जास्त गेलं की दूध ऑटोमॅटिक पडायला सुरू होते.
बरं, म्हणजे त्यात काय होतं, एवढं स्टोरेज दूध एवढं असते है की नाही?
स्टोरेज पुढं संपते त्याचं. एका दिवस गेलं ना हे सगळं भिजून जाते दोन्हीचं पण.
हां, काय सांगताय, एवढं ते दूध फुललं असतं म्हणजे ते
प्रेशर.
हे काय हाय क्वालिटीचं गाई नाही सर, साधा गाई, एकदम साधा गाई.
फ्रेश. हां, साधा गाय आहे की नाही?
हां, हाय क्वालिटीचं भांडवल लावलेलं गाई नाही, साधा.
बरं, ठीक आहे सर. आता आपण जे गोअमृतचे जे शेण आहे ते आपण बघू, चला.
हे ताजं शेण आहे का नाही?
हं.
हो आहे, ताजं शेण आहे ना?
हं, हं.
कसं झालं बघा बरं, अगदी भुसभुशीत झाले आहे का?
हं. खाली खाली उघड.
हो काय, आणि जी सहज अगदी कसं झाले पूर्ण मऊ मऊ झाले.
हं.
हो काय, अगदी कृषामृतगत झालेलं आहे.
होय.
होय, ताजं शेण आहे अगदी.
आता हे डाळिंबला घालायचं सर उद्या सगळं. डाळिंब
म्हणजे आपली टोटल शेती किती हो सर?
टोटल होतं 2 एकर झालंय, 10 एकर आता.
हा,
पहिलं एक 2 एकर होतं, एक 10 एकर झाले
10 एकर झाले आता. म्हणजे वैदिकने चमत्कार केले.
केलं थोडं.
Okay sir.